नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण आजचे मुंबई पुण्यातील सोन्याचे दर आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता इथे 14-15 मेचे हे दर आहेत. तर पाहू शकता 24 कॅरेट गोल्ड, 24 कॅरेट गोल्डचे दर किती आहे बघा. 1 ग्रॅम 24 कॅरेट गोल्डचा दर आहे 9434 रुपये. किती? 9434 रुपये. म्हणजे त्यामध्ये 126 रुपयाची वाढ झालेली आहे, म्हणजे 1.36% सोन्याचा दर वाढला आहे. बघा, दिवसेंदिवस सोन्याच्या भावामध्ये वाढ होताना दिसत आहे. इथेच 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 94,344 रुपये आहे. 1.36 रुपयाची त्यामध्ये वाढ झालेली आहे आणि 10 ग्रॅममध्ये 10 ग्रॅम मागे 1268 रुपयांची 24 कॅरेट गोल्डमध्ये वाढ झालेली आहे. 24 कॅरेट म्हणजे 100% शुद्ध सोनं असतं. किती? 100% शुद्ध सोनं असतं 24 कॅरेट. मात्र आपण जे दागिने बनवतो ते 22 कॅरेटचे असतात. किती असतात? 22 कॅरेटचे असतात. मग 22 कॅरेट सोन्याचा दर इथं आपण पाहू शकतो. तर पहा, 22 कॅरेट सोन्याचा दर 1 ग्रॅमचा आहे 8641 रुपये आणि 10 ग्रॅमचा आहे 86,419 रुपये. या 22 ग्रॅमच्या गोल्डमध्ये सुद्धा कितीने वाढ झालेली आहे? तर 1.36% म्हणजे 10 ग्रॅम मागे 1161 रुपयांची वाढ झालेली आहे. आता आपण मागील 8 दिवसातील सोन्याचे बाजारभाव कसे होते, कसे वाढत गेले ते आपण पाहणार आहोत. आता इथं तुम्ही पाहू शकता मागील काही दिवसांची सोन्यामध्ये झालेली चढ उतार. तर बघा, 14 मेचे दर आपण पाहिलेले आहेत. 14 मेचे हे दर आहेत 87,000. हे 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 इकडचे दर जे दिसतील ते 22 कॅरेटचे आहेत आणि इकडचे जे दर आहेत ते 24 कॅरेटचे आहेत. तर तुम्ही इथं जे व्हॅरिएशन झालेले पाहू शकता. बघा, 13 मेला 88,000 होतं, 14 मेला थोडं कमी झालं, परत 12 मेला 88 होतं, परत सर्वात जास्त इथे 91,000 दिसत आहे. 19 मेला बघा 91,000वर गेलं होतं, 10 मेला 91,000, त्यानंतर 9 मेला 91,000, 91,000, बघा 91, 92,000. बघा, 7 मेला इथं तर 92,000 दिसत आहे. बघा, 7 मेला सोनं सर्वोच्च 92,000 दिसत आहे आणि आता 7 मे नंतर 14 मेला पाहू शकता तुम्ही. 14 मेला सोन्याच्या दरामध्ये 92,000वरून सोन्याचं दर हे 87,000 म्हणजे 5 ते 6 हजाराची त्यामध्ये घट झालेली दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण सोन्याचे अपडेट दिवसेंदिवस घेत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.